नमस्कार, मी geeta haldankar, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.
नाही नाही माझ्या नाका
फ्रेंड्स, आता आम्ही आलेलो आहोत अ, neharu science centre इकडे वरळीला आहे हे neharu science centre आणि हे सर्वांचंच परिचयाचं आहे. पूर्ण देशात हे प्रसिद्ध असं आहे. मी लहान असताना आईबाबांबरोबर आले, पुन्हा आमची पिकनिक पण आली होती इकडे. इथे कसं आमच्यापासून, आम्ही वरळी विभागातच राहतो आणि हे ठिकाण आहे आमच्यापासून अतिशय जवळ.
हॅलो.
आपल्या जवळ इतकं सुंदर असं ठिकाण आहे ना, त्यामुळे आपल्याला त्याची किंमत कळत नाही. आणि कित्येक वेळेला काय होतं की आपण जवळ राहूनसुद्धा आपल्याला या सुंदर ठिकाणाची माहिती नसते आणि नाही माहिती लोकांना. तर हे ठिकाण तुम्ही नक्की या फिरायला आणि पिकनिक म्हणून तुमचं छान इकडे एन्जॉय होते. पण इथे फिरायला यायचं असेल ना तुम्हाला तर कसं तुम्हाला पूर्ण दिवसभर पाहिजे. तर टायमिंग आहे सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी साडेपाच आणि पूर्ण अशी मोठी बिल्डिंग आहे आणि प्रत्येक फ्लोअरवर वेगवेगळ्या प्र प्रकारचे खेळ पाहायला मिळतात आणि आपण वेगवेगळ्या वस्तूंचा आपण आनंद घेतो आणि ज्या वेगवेगळ्या सुविधा आपण आपल्यासाठी उपलब्ध करून घेतलेल्या आहेत ते केवळ आणि केवळ सायन्समुळे. तर या तुम्ही छान वेगवेगळ्या प्रकारचे आरसे वगैरे पण आहेत इथे, मस्त वाटतं आणि लहान मुलांना खेळण्यासाठी अतिशय छान. आणि हे पाहायची बिल्डिंग नाही तर तुम्हाला इथे गार्डन पण आहे फिरण्यासाठी आणि या गार्डनमध्ये पण वेगवेगळ्या प्रकारचे खेळ आहेत आणि मुंबईसारख्या ठिकाणी हे आहे मस्त प्रेक्षणीय स्थळ, तुम्ही नक्की पाहायला या.
हात बाहेर दिसतो.
हे वेगवेगळे आवाज येतो, कसा बा आवाज येतो?
केबिन बंद कर. सगळे एकाच वेळी दाबा. नाही नाही, एक एक दाबा.
हा, बाबूंनी तिथे दाबले, तिथे आवाज आला. दाबला ना तू तर इथे आवाज आला. मुलांना इकडे काय आहे?
हे दाबलं की आवाज येतो.
हे या बघा, म्युझिक वाजवत आहेत बघा. ए, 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 ए. परत परत उर्वी व मग शुभम नाचतोय. हा नाच, तबला वाजतोय.
बस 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 बस. हे काय? तबला वाजला.
तो वाजतोय.
कोण वाजवतंय तबला?
वरती तबल्याचं बटन दाबलंय ना,
तबला. आता काय वाजत? सनई वाजली. सनई नाही,
आवाज आहे. कार्पेट.
वेगवेगळे आवाज आहेत. सराउंड व्हॉइस, श्रेय सराउंड व्हॉइस काय आहे?
काय नाही, आपल्याला आवाज ऐकवत आहे.
पब्लिक बसलेलं आहे. शो संपला मुलांनो. हे काय आहे?
Bye.
What is this?
बस.
Light and sight. इथे काय आहे? इलेक्ट्रॉन जेनेटिक स्पेक्ट्रम. काय दिसतंय? इथून ब्लँक दिसतंय आणि इथून बघितलं इथे ड्रॉइंग दिसतंय.
पुढे होली.
आता इथे प्लेन आणि याच्यातून पाहिलं तर चित्र दिसतंय. Short film on Gandhi.
हे बघ,
काच के अंदर देखिए, क्या आप इसकी गहराई माप सकते हो? नाही, कळतच नाहीये किती खोल आहे ते.
मग ते बघ, शुभमने हात टाकलाय बघा.
हे केवढं मोठं आहे. हा
कारण ते
हा बाप रे, बघ एकदम छोटा छोटा राऊंड दिसतो गोल. बघ ना पुढे, बघ पुढे गोल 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 गोल, ते ओळखताच येत नाही.
अरे ते कसं माहितीये, त्या काचवर पडतो.
म्हणजे त्याचं हा म्हणजे एंडच नाही दिसत आपल्याला.
हा.
वेगवेगळी डिझाईन दिसते आपल्याला. हे बघ,
नेंगू तारंग.
चला
असं वाटतं की ते पुढे आले आणि पाठची. हे काही नाही.
दिसतात याच्यामध्ये, त्याच्यामध्ये व्यवस्थित दिसतंय.
हा. ए, ए,
आता हा याच्यामध्ये बघ, त्याचा उलटा तो उभा दिसतोय बरोबर.
हो.
मध्ये वाकडा तिकडे आहे पण तो त्याच्यामध्ये बरोबर दिसतोय. कलर शॅडो, मी पण उभी रे, बघू शॅडो बघूया. कलर शॅडो,
त्याच्यात बघ.
शॅडो तुमची कलर मध्ये दिसते सावली. हा ए बरोबर बघ, तो बघ टॉकिंग हेड.
डिफरंट डिफरंट कलर दिसतात.
पटण्या.
टाळ्या वाजवल्या ते बघ कसं होतं. टाळ्या वाजव, टाळ्या वाजव. बघितलं? हम्म ते असंच आहे, ते बघ कसं फिरतं बघ.
ते बघ.
Mango and cold coffee. Rabbit छोटे छोटे.
एवढं ना दीदी तुला रॅबिट कुठे रॅबिट? हा बे शुभ भयंकर.
मुलानो, शुभम इकडे आहे,
हा बे नाचू भयंकर.
श्रेया इकडे आहे. मस्त वाटतं ना?
हो काय
आपणच हलवायचं तर मी हलवतोय ना आपण, हे बघ हे.
मी हलवते.
आणि मी पण हलवतीये.
मी पण हलवतोय.
छान वाटतं ना एकदम. म्हणजे इथे कोणी ना मोठ्या माणसांना पण म्हणणार नाही तुम्ही कशाला, अगदी लहान आणि मोठ्यानी सर्वजण याच्यामध्ये आनंद घेऊ शकतात सर्वजण. आणि हा असं कसा पूर्ण फॅमिली बसू शकते असा हा झोपाळा आहे. ही साईड समोरची आम्ही बसलोय आणि पाहू शकता तिकडे उर्वी आहे.
मी बा इकडे घर, मी मोठा झालो ना की इकडे घर बांधणार.
आणि आता शुभम सांगतोय की तो मोठा झाला ना की ते घर बांधणार आहे, एवढं त्याला आवडलं.
करो का त्यानं?
आज ना मला गाणं गावंसं वाटतं, मी गाणं म्हणू?
बोल ना.
वारा गाई गाणे प्रीतीचे तराणे, धुंद आज वेली धुंद फुलपणे, वारा गाई गाणे, रंग हे नवे गंध हे नवे, रंग हे नवे गंध हे नवे, स्वप्न लोचनी वाटते हवे, हा निसर्ग भासे विश्वरूप लेणे, वारा गाई गाणे. हे त्याच्यासोबत जा तुम्ही, तो एकटाच आहे बिचारा. चल ये, कम डाऊन. तू मुलगा आहे की मुलगी आहे? बॉय आहे की गर्ल आहे? किती ना छान लहान मुलांसारखं लहान बनवून किती मस्त आनंद घेता येतो.
ए तू कधी स्लाइड करणार?
बाबू आहे बघ, बाबू मस्त ना.
तर बघ ते बघ काय नखरे चालू आहे, बघ नखरे बघ.
सोनू हे बघ, हे बघ, हे बघ, मी मस्त झोका घेते.
तू समोर जाऊ नको.
कुठला?
सबस्क्रायबर इकडे बघा, ते म्हणजे हा सुट्टी पडेल सगळ्यांना.
हा,
पडली असेल.
सुट्टी पडली आहे, मुलांना घेऊन नक्की या. तुम्ही लहानपणी आला असाल तुमच्या, पण आता तुमच्या मुलांना पण तुम्ही दाखवा.
नाही का फॅमिली सोबत आली आहे आणि एकदा मावशी सोबत, म्हणजेच की आज म्हणून दोनदा आली आहे. उर्वी माझ्यासोबत येते.
इथे तुम्हाला यायचं असेल तर तिकीट आहे ओन्ली सेवन्टी रुपीज प्रत्येक. हां, फॅमिली पॅकेज सिक्स हंड्रेड आहे.
वाटतं
आपण चौघंजणं होतो, आम्ही घे टू एटी रुपीज दिलेत, पण त्याच्यामध्ये आम्ही शो म्हणजे शो पण होतो तिकडे, काहीतरी फिल्म, काहीतरी dolphin show three डी हो, तर ते का आम्ही घेतलेले नाही, त्यासाठी तुम्हाला एक्स्ट्रा थर्टी रुपीज आहेत फॉर पर पर्सन.
तीन शो होते, dolphin show, three D आणि अजून एक होता.
आणि आम्ही फॉर पर पर्सन दिलेले आहेत ओन्ली सेवन्टी रुपीज आणि आमचे चौघांचे झाले टू एटी रुपीज. इथे उपहारगृहसुद्धा आहे, तिथे तुम्हाला काय भूक वगैरे लागली तर तिथे तुम्ही खाऊ शकता, सेल्फ सर्व्हिस आहे. तर वेळात वेळ काढून आता सुट्टी पडली, मुलांना नक्की या इकडे घेऊन, छान वाटतात ना.
मस्त वाटत. आणि हे बघ, हे तेच आहे वाटतं. ए पुढचा गार्डन आता.
थांब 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 ना, अबे हा कार उचलते बघ. एक मकड़ी के जाल में फंस गई. हाँ, मकड़ी के जाल में फंस गई.
ही बघा, ही लहान झाली आत तू. लहान बाबू कशी आहेस बाबू? हे बघा श्रेया दीदीचा थोबाड बघा. तुम्ही सगळ्यात मी राहिली फाटी. बस ना
चालली की नाही?
तर मी घेते. ही बघा मेंटल. बस तुझ्यापेक्षा चांगली तरी चढते. मकड़ी के जाल में माछी फंस गई फंस गई.
काय
मकडी इधर है. आता बसू का? ए, आता मी एकटा उचलतो.
हा उचल ती गाडी, ती ती शांत आहे ती. उ- आय उचलली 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 शुभमने. मावशी उचलली, मावशी तर इथेच आहे. ती बघ, उच- लावा जोर, जोर लगा के, जोर लगा के. चला भरपूर केलं.
ही उगाचच डुलते ते, ती वाजव ना, वाजवून डुल ना. हां चला, तर अजून पोट नाही भरलेलं आहे, चल.